जग विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध या महाराष्ट्राच्या मातीला यशाचं कमळ सुगंधित प्राप्त झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या मस्तकावरती सोन्याचा आणि हिऱ्याचा आणि मोतीचा सुद्धा वैचारिक विचाराचा प्रभाव हे अभंग, दोहे, लेखणी, खंजरे याच्या माध्यमातून समाज जागृतीचं जगतवंद्य कार्य करणारे संत परंपरेचा मूळ पाया संत नामदेव महाराजपासून ते जगद्गुरू संत तुकोबारायापर्यंत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि भारतातील मध्ययुगीन कालखंडातील पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहीच्या महापराक्रमाचा महापराक्रमी वारस शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज व तसेच 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलीची शाळा सुरू करणारे, म्हणजे शैक्षणिक छत महिलाच्या मस्तकावर पहिलं उभं करण्याचं काम ज्यांनी केलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षण व्यवस्थेची पहिली जननी, पहिली शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अंधारलेल्या समाजाला ज्याने प्रकाशमान केलं, स्वतः असहाय्य वेदना सहन करून या देशाचं संविधान लिहिलं आणि लिहिलेल्या संविधानाने साऱ्या जगाला वेडं लावलं, असे संविधानाचे निर्माते तुमचे आमचे रखवाले परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कॅरियर गॅजेटच्या माध्यमातून कोल्हापूरच्या संस्थानामध्ये 26 जुलै 1902 रोजी बहुजन समाजासाठी 50% आरक्षण हे घोषित करणारे राजर्षी शाहू महाराज. आज आपण 18 जुलै 2025 रोजी ज्या साहित्यरत्न annabhau saathe यांचा पुण्यस्मरण नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर या ठिकाणी जे लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य जे ठाणे जिल्हाध्यक्ष सूर्यजी कांबळे साहेब व तसेच उपजिल्हाध्यक्ष महेशजी कांबळे साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी आज आपण विनम्र अभिवादन या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्त आता सर्वांची नावं घेणं शक्य नाही, कारण की नावाची यादी नाही आपल्याकडं. तसे पण आज भारतीय बहुजन आघाडीचे असतील, रमेशजी लोखंडे साहेब असतील, राम हिवाळे साहेब असतील, कसबे साहेब असतील, ताटे साहेब असतील व तसेच RPI गटाचे, RPI Athawale गटांचे चंद्रमणी साहेब. खरंच आज या ठिकाणी आपण जमलेला आहात, जमणंही महत्त्वाचं आहे, कारण की एकात्मतेचा विचार हा अगरबत्तीच्या सुगंधासारखा जोपर्यंत दरवळत नाही तोपर्यंत महापुरुषाच्या विचाराचं जागर, जिवंत आणि ज्वलंत उदाहरण हे प्रत्येकाच्या मस्तकामध्ये सज्ज होत नाही. यासुद्धा गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आज खरं दादानं सांगितलं की साहित्यरत्न annabhau saathe यांचं कार्य इतकं म्हणजे की अप्रतिम कार्य आहे की रशियासारख्या देशाला सुद्धा साहित्यरत्न annabhau saathe लेखणीची दखल घ्यावी लागली, परंतु भारतामध्ये का नाही? तर या माहितीसाठी सांगतो की भारतामध्ये फक्त आणि फक्त जातीला महत्त्व दिलं जातं, गुणाला महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे साहित्यरत्न annabhau saathe जात जरी मोठी मोठी असती म्हणजे साहित्यरत्न annabhau saathe किती महत्त्व दिलं असतं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. हे तुमच्याकडे त्याचं उत्तर आहे. परंतु खरं पाहिलं आज महाराष्ट्राचा इतिहास आपण जर लक्षात घेतला तर महाराष्ट्रामध्ये ज्या जगद्गुरू संत तुकोबारायांनी, ज्या साहित्यरत्न annabhau saathe जी भविष्यवाणी केली होती ती भविष्यवाणी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
आज खरं पाहिलं ज्या गोष्टी बोलायच्या नाही त्या गोष्टी बोलाव्या लागतात. जरी आज विनम्र अभिवादन आपण करत असू पण चर्चा तो बनती आहे, कारण की जोपर्यंत चर्चा करत नाही, चर्चेच्या माध्यमातून सत्य काय आणि असत्य काय याचा विचार जोपर्यंत तुमच्या आमच्या कानापर्यंत जात नाही तोपर्यंत आपलं मस्तकसुद्धा जागेवर येऊ शकत नाही. या गोष्टीवर मी विश्वास करणारा फुले शिवशाहू आंबेडकर यांच्या विचाराचा एक वारसदार आहे. आज खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, तर महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयाची दादागिरीसुद्धा सुरू आहे ना, आहे का नाही? परप्रांतीयाची दादागिरीसुद्धा सुरू आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली भविष्यवाणी ती सुद्धा आज खरी होत आहे. म्हणजे आज परप्रांतीयाची दादागिरी कशी आहे, मुजोरपणा, मस्ती, माजूर हे नशेमध्ये बर्बाद झालेले लोक आज मराठी लोकांना दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आज या चर्चेच्या माध्यमातून काय म्हणतो, कारण की जगद्गुरू संत तुकोबाराच्या विचाराचा सुगंध साहित्यरत्न annabhau satheच्या विचारामध्ये सुद्धा आल्याशिवाय आता हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता जगद्गुरू संत तुकोबाराय आणि annabhu saathe याचं नातं काय? जगद्गुरू संत तुकोबाराय सांगतात, अभंगातून सांगतात, चंदनाच्या गावी सर्पांची वस्ती, भोगते ती होती द्वीपांतरी, एका स्वजे एका लाभ घडे देवा, संचिताचा ठेवा वेगळाला, शिरांची वस्ती अशुद्ध सेवावे, जवळ ते जावे भोंगी दुरी, तुका म्हणे बुद्धी अशी जशी दड, त्याहून दगड होणे बरे देवा. याचा अर्थ होतो जगद्गुरू संत तुकोबाराय सांगतात की चंदनाच्या झाडाजवळ अधिक संख्येने सर्प असतात, पण ते सर्प कधी चंदनाचा सुगंध घेत नाहीत. परंतु त्याच चंदनाच्या झाडापासून काही दूरवर असलेली गावकरी लोक त्या चंदनाचा सुगंध घेतात. त्याच्या पलीकडे जगद्गुरू संत तुकोबाराय सांगण्यापूर्वी सांगतो, आता मुंबईचं काय झालेलं आहे, मुंबई ही बुधवार म्हणजे मुंबई एक पेठ आहे, अर्थव्यवस्थेचं मुख्य केंद्र आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे अध्यक्ष असताना सांगतात. आणि या मुंबईवर अधिकार कोणाचा आहे? महाराष्ट्रीयन लोकांचा आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं वाक्य आहे, माझ्याकडे पुस्तक आहे ते. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की मुंबई ही कोणाची पेठ आहे? महाराष्ट्रीयन लोकांची. म्हणजे मुंबई पेठ आहे, परंतु याच्यावर हक अधिकार कोणाचा? महाराष्ट्रीयन लोकांचा आहे. पहिला अधिकार आपल्या लोकांचा आहे. परंतु आज त्या ठिकाणी त्याचा भोग कोण घेतं, त्याचा लाभ कोण घेतं, राजमहालामध्ये राहतं कोण, तुम्ही का आम्ही? बाबासाहेब आंबेडकर पुढे असे सांगतात की मराठी माणसाच्या प्रयत्नाच्या बळावर इथं पहिले युरोप लोक मोठे झाले, त्याच्यानंतर परप्रांतीय मोठे झालेले आहेत, बरोबर की नाही? त्याच्या पलीकडे जगद्गुरू संत तुकोबाराय सांगतात की एकाने वजे व्हावे आणि एकाने लाभ घ्यावा. मराठी माणसाने कष्ट करायचे आणि लाभ मात्र दुसऱ्याने घ्यायचा. त्याच्या पलीकडे जगद्गुरू संत तुकोबाराय सांगतात की गायीच्या स्तनावर गोचीड चिकटलेला असतो, पण तो गोचीड कधीच दुधाचं सेवन करत नाही, तो रक्ताचं सेवन करतो. पण त्याच गायीच्या कासेपासून दूरवर असलेली लोकं त्या गायीच्या दुधाचा चाय करून पितात, त्याची लस्सी केल्या जाते, त्याचं लोणी केलं जातं, त्याचं तूप केलं जातं. म्हणून जगद्गुरू संत तुकोबाराय पुढं भविष्यवाणी करताना सांगतात की सर्पाच्या मस्तकाने आणि गोचिडाच्या मस्तकाने जगण्यापेक्षा दगड झालेलं बरं देवा.
म्हणजे जगद्गुरू संत तुकोबांनी त्यावेळेला सांगितलं की अशी परिस्थिती होऊ शकते. म्हणजे मराठी बांधवाची आपल्या या महाराष्ट्रीयन विषयी ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या शब्दाचा विजय जर प्राप्त करायचा असेल तर भले आम्ही पक्षामध्ये असेल, संघटनेमध्ये असेल, परंतु ज्या वेळेला महाराष्ट्रावर कोणत्याही प्रकारचा काही संकट येत असेल त्यावेळेला मात्र एकत्र येणंही गरजेचं आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचाराचा जागर झाला पाहिजे, साहित्यरत्न annabhau satheच्या विचाराचा जागर झाला पाहिजे. आता साहित्यरत्न annabhau saathe काय सांगतात? क्रांतिगीतामध्ये साहित्यरत्न annabhau saathe यांच्या विचारामध्ये जगद्गुरू संत तुकोबारायाचा सुगंध कसा येतो? म्हणजे साहित्यरत्न annabhau saathe सांगतात, मुंबई ते उंचावरी मलबार हिल इंद्रपुरी कुबेराची वस्ती तिथे सुख भोगती, परळात राहणारे रात्री दिवस राबणारे मिळेल ते खाऊन घाम गाळती. येतो ना सुगंध. म्हणजे साहित्यरत्न annabhau saathe सांगतात की म्हणायला मुंबई आपली आहे. आज या मुंबईमध्ये आपण कष्ट करतो, लोकांना मोठं करतो, पण परळात राहणारे लोक जे खायला मिळतं तेच खातात आणि झोपड्यामध्ये राहतात. परंतु या ठिकाणी भोग घेणारी लोकं कोणते आहेत? कुबेराची वस्ती आहे. आज ती दखल खरं आपण आज या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. कारण की दुर्दशा या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची भरपूर होत आहे. कारण की आपण इतिहासप्रेमी लोक आहेत, आपलं मस्तक जागेवर येणंही तितकं महत्त्वाचं वाटतं. आज आपण संतांच्या भूमीतून, संतांच्या विचारातून आपला हा पाझर आहे. परंतु ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याचं रणशिंग फुकलं त्यावेळेला साहित्यरत्न annabhau satheच्या विचारातून हाडी माशी जिवंत असून सुद्धा मेल्यागत वागणारी लोकं जिवंत करण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते साहित्यरत्न annabhau satheच्या लेखणीने केलेलं आहे. आणि साहित्यरत्न annabhau satheविषयी स्टेटमेंट देताना इंडिया पत्रकार असतात टाइम ऑफ इंडियाचे, ते संपादक सांगतात की साहित्यरत्न annabhau saathe संयुक्त महाराष्ट्राचे चळवळीचे कोण असतील तर ते दुवा होते. दुवा म्हणजे दुवा कोण होते? अमर शेख होता. दुवा कोण होते? दत्ता गवाणकर होते आणि annabhau saathe होते. म्हणजे हे तीन शाहीर होते, त्रिशूळासारखे होते. ही ताकद त्यावेळेला जर कोणी निर्माण केली असेल तर या शाहिरांनी निर्माण केली होती. आणि त्याच्या पलीकडे पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराकडं ज्या वेळेला ह्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं रणशिंगाचे विचार ज्यावेळेला कानापर्यंत पोहोचतात आणि बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला घटना समितीचे अध्यक्ष असतात, बाबासाहेब आंबेडकरांना माहिती पडतं की या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे मुंबईवर वाकडी नजर ठेवून मुंबई ही गुजरातची करण्याचं षडयंत्र रचत आहेत. आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे ज्यावेळेला विचार बाबासाहेब आंबेडकरच्या कानापर्यंत पोहोचतात त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर हसत हसत पंडित जवाहरलाल नेहरूच्या नजरेमध्ये नजर टाकून सांगतात की मिस्टर नेहरूजी, तुम्ही असे महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या आणि महाराष्ट्रीयन लोकांच्या विषयी असा विचार तरी का करता? कारण की तुम्ही बंगालला कलकत्ता देऊ शकता, तामिळला मद्रास देऊ शकता, मग मुंबई महाराष्ट्राला का देऊ शकत नाही? त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरूला काय बोलता येत नव्हतं. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर पुढे असे सांगतात की या मुंबईचे स्थानिक लोक कोणी असतील तर ते आगरी आणि कोळी आहेत, आणि आगरी आणि कोळी लोक कधी असे सांगतात की आम्ही महाराष्ट्रीयन नाही म्हणून. मग महाराष्ट्राच्या पदरात तुम्ही जर अशा प्रकारच्या अविचाराचं साम्राज्य उभं करत असाल मग महाराष्ट्रीयन लोकांवर तुमचं प्रेम नाही का? हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला केलेला. त्याच्या पलीकडं खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही ज्यावेळेला उंचावते आणि विजय प्राप्त होतो आणि मुंबई ही महाराष्ट्राची होती, त्यावेळेला साहित्यरत्न annabhau saathe याचं कौतुक करताना, याचं वर्णन करताना स्वतःच्या गीतातून सांगतात, म्हणे annabhau saathe घरी बुडाली गर्वाची, मी तुफानाची जुलमीची जबरीची तस्कराची, निकोंबडीला कत्तल झाली इंद्रजिताची, 14 चौकडाचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची, तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाई सका पाटलाची, अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या परळाची लालबागच्या लढायची आणि फॉन्टनच्या चढायची, झालं फॉन्टनला जंग, हो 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 हो, झालं फॉन्टनला जंग, तिथे बांधून चंग आला मैदानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. म्हणजे साहित्यरत्न annabhau satheने जर विचारधारा ही महत्त्वाची ठरवली नसती तर 105 लोक हे मुंबईसाठी जीव द्यासाठी पुढे गेले नसते. म्हणजे 105 लोक हे ज्यावेळेला बलिदान देतात आणि त्या बलिदानाच्या पाठीमागं पडद्याची भूमिका जर कोणी केली असेल तर ती फक्त आणि फक्त साहित्यरत्न annabhau satheने केलेली आहे. हे सुद्धा विचार समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. आज खरं पाहिलं तर खरंच आज या ठिकाणी आपण जे नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर या ठिकाणी जो हा विनम्र अभिवादन या माध्यमातून चर्चासत्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे, खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा नवलाईसुद्धा या ठिकाणी आपण थोड्याशा विचारातून तुमच्यासमोर देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज खरं पाहिलं साहेब तर मुंबईवर खूप मोठं संकट.